पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला सुधारण्याची संधी दिली होती, परंतु त्यांनी ती संधी गमावली आहे. पाकिस्तान कधीही सुधारणार नाही. पाकिस्ताननं रात्री देशातील स्थानिकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानला त्याचं चोख उत्तर मिळालेलं आहे. जगाच्या नकाशावरून पाकिस्तानचं नामोनिशान मिटवण्याची हिंमत भारतात आहे, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. शनिवारी रात्री पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं. पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन केल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील पत्रकारांना आपली प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला सुधारण्याची संधी दिली होती, परंतु पाकिस्तान कधीही सुधारणार नाही. पाकिस्तानने रात्री देशातील स्थानिकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पाकिस्तानकडून वारंवार असे प्रकार केले जात आहेत. त्यांनी यापूर्वीही असे प्रकार केले आहेत. भारतीय लष्कर मजबूत आहे. त्यांनी पाकिस्तानला चोख उत्तर दिल्याचंही शिंदे यांनी सांगितलं. भारतासोबत लढणं सोपं नाही हे पाकिस्तानला माहीत नाही. भारतासोबत लढल्यास ते पराभूत होणार हे देखील त्यांना माहीत आहे. बेईमानी करणाऱ्या पाकिस्तानला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे धडा शिकवतील. पाकिस्ताननं त्यांच्या कुवतीप्रमाणे वागलं पाहिजे, अशी टीकाही शिंदे यांनी केली आहे.
पुन्हा एकदा पाकिस्तान बॉर्डरवरती आपला हल्ला केलेला आहे.
पाकिस्तानने आपली नीचपणा दाखवलाय. पाकिस्तानची ही नीच हरकत आहे. खऱ्या अर्थाने शस्त्रसंधी झाल्यानंतर एक त्यांना सुधारण्याची संधी होती, परंतु त्यांनी ती गमावलेली आहे. रात्री त्यांनी जे काही माकड चाळे केले, आपल्या केविलवाना प्रयत्न केला आपल्या लोकांवर अटॅक करण्याचा, तो परतवून लावून त्यांना मुंहतोड जवाब आपल्या भारतीय सैन्याने दिलेला आहे. यामध्ये त्यांनी सबक शिकली पाहिजे आणि म्हणून यापूर्वी देखील अशा प्रकारचं उल्लंघन त्यांच्याकडून झालेलं आहे. भारताने पूर्णपणे शिस्तीचं पालन केलेलं आहे, संयमी वृत्ती ठेवलेली आहे. पण भारत दहशतवादाविरुद्ध झिरो टॉलरन्स, दहशतवादाविरुद्ध कुठलाही तडजोड करणार नाही, समझोता करणार नाही, हे देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी सांगितलंय. त्यामुळे पाकिस्तानला याच्यातून सबक शिकले पाहिजे, धडा घेतला पाहिजे आणि आपल्या अवकातीप्रमाणे, आपल्या कुवतीप्रमाणे भारताशी वागलं पाहिजे.
शाहबाज शरीफला
अन्यथा भारत, त्याला मी पहिला पण म्हणालो, जगाच्या नकाशावरून पाकिस्तानचं नाव नामोनिशाण मिटवण्याची हिंमत भारतामध्ये आहे.
शाहबाज शरीफला अजूनही आशा आहे की का सिंधू नदी असेल या काश्मीर प्रश्नावर आता आशा आहे.
शाहबाज शरीफने पण स्वतः सांगितलं, एक ऐसी सीज फायर है, एक ऐसी शस्त्र संधि है, एक ऐसी शांति है, ये शांति बोल के फिर यहाँ पर हमला कर रहे हैं, ये तो डबल स्टैंडर्ड है. और ये डबल स्टैंडर्ड करने वाले धोखेबाज पाकिस्तान को सब लोग मिलकर मुंह तोड़ जवाब देंगे.
तर महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
जितेंद्र आव्हाड यांचे निकटवर्ती असलेल्या राष्ट्रवादीच्या 7 बड्या नगरसेवकांनी शिवसेनेचं धनुष्यबाण हाती घेतल्यानंतर शनिवारी माजी महापौर मनोहर साळवी यांच्यासह 3 माजी नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यामुळे कळवा विभागात आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्वच संपलं असून केवळ वर्षा मोरे या माजी नगरसेविकेचा प्रवेश अद्याप शिवसेनेत झाला नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाल्यानंतर ठाण्यात मोठ्या प्रमाणात पक्षांतर होणार असल्याचं बोललं जात होतं. विशेष करून कळवा विभागात मोठ्या प्रमाणात पक्षांतर होईल असा अंदाज बांधण्यात आला होता. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करतील असा अंदाज बांधण्यात येत होता. मात्र हे सारे अंदाज फोल ठरवत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राजकीय खेळीमुळे राष्ट्रवादीच्या 7 नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. शिंदेंच्या या खेळीमुळे जितेंद्र आव्हाड यांना मोठा धक्काच बसला. मात्र भाजपला देखील हा एक प्रकारचा इशारा देण्याचं काम शिवसेनेच्या वतीनं करण्यात आले. गुरुवारी माजी विरोधी पक्षनेत्या प्रमिला केणी, माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांच्यासह 7 नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यानंतर माजी महापौर मनोहर साळवी, माजी नगरसेविका अपर्णा साळवी, मिलिंद साळवी आणि आरती गायकवाड यांनी देखील शिंदेंच्या शिवसेनेत शनिवारी जाहीर प्रवेश केलाय. हे सर्वजण शिवसेनेत प्रवेश करणार हे जवळपास निश्चित झालं होतं. मात्र हे सर्व नगरसेवक गुरुवारी बाहेर असल्यानं त्यांचा प्रवेश होऊ शकला नव्हता. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या आता केवळ वर्षा मोरे या एकमेव माजी नगरसेविका कळव्यात शिल्लक राहिले असून त्यांच्याकडे भूमिकेकडे आता सर्वांचंच लक्ष लागले. मात्र शिंदेंच्या या खेळीमुळे आता कळव्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्वच संपलं आहे.
किंवा कोणती चूक सुधारण्यासाठी सांगाल, काय मेसेज आहे त्यांना?
कोणी
कोणाला चूक वगैरे असं काही नाही. हे बघा, मी काय मी
प्रत्येकाने आत्मचिंतन करावं एवढाच माझा प्रश्न आहे.
हं.
कारण माजी महापौर मनोहर साळवी साहेब हे 85 सालापासून आधी काँग्रेसमध्ये होते आणि नंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसची जशी स्थापना झाली तिथपासून सुभाष भोईर साहेब असतील, देवराम भोईर साहेब असतील, जगदाळे साहेब असतील आणि मनोहर साळवी साहेब. मनोहर साळवी साहेब तर आत्ता शिवसेनेत प्रवेश केला. आता एवढ्या सिनियर आणि सर्वात ज्येष्ठ नेत्यांनी पक्ष का सोडला याची कारणमीमांसा राष्ट्रवादीच्या पक्षश्रेष्ठींनी आता तरी करावी अशी माझी सार्थ अपेक्षा आहे. बाकी काय.
भारत पाकिस्तान यांच्यातील सध्याच्या तणावाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकारांशी बोलताना महत्त्वाचं विधान केलंय. देशात जेव्हा अशा प्रकारची परिस्थिती असते तेव्हा आपण एकजूट दाखवणं हीच खरी देशभक्ती आहे. आमच्या नेत्यांचं धोरण हेच सांगतं की एकसंघ राहणं गरजेचं आहे. कोण चूक कोण बरोबर हे नंतर पाहू, परंतु सध्या देशात दुफळी दाखवणं योग्य नसल्याचं त्यांनी सांगितलं. आव्हाड यांनी 1971च्या भारत पाक युद्धाचा दाखला देत इंदिरा गांधींनी तेव्हा रामलीला मैदानावरून जनतेला संबोधित केलं. अमेरिका जेव्हा धमकी देत होती तेव्हा त्यांनी ठामपणे सांगितलं होतं की भारत कुणालाही घाबरणार नाही. हा बाणा आजही आदर्श असल्याचंही त्यांनी सांगितलं. आमच्यासाठी डोनाल्ड ट्रम्प कोण, तो आमच्या देशाच्या धोरणावर प्रभाव टाकू शकत नाही. ट्रम्प हा राजकीय नेता नाहीच, तो व्यावसायिक आहे. त्याच्याकडे प्रचंड पैसा आहे, परंतु धोरणात्मक नेतृत्व देण्याची क्षमता नाही. Richard Nixon, Bill Clinton, Henry Kissinger हे खरे राजकारणी होते असंही त्यांनी सांगितलं.
एकजूट दाखवायला हवी असं आमच्या नेत्यांचं म्हणणं आहे आणि त्यानुसार आपण वागलं पाहिजे असं आमचं धोरण आहे. चूक का बरोबर आहे नंतर बघू, पण आजच्या काळात देशात दुफळी आहे हे दाखवणं मला काही योग्य वाटत नाही.
तर युद्ध विराम देऊन सुद्धा जर अशा प्रकारचा हल्ला पाकिस्तान करत असेल, त्यामुळे नक्कीच कुठं
नाही, आता असं आहे की आता आपण मी तरी याच्यावर बोलणं फार, मी छोटा माणूस आहे, त्याच्यामुळे याच्यावर काही बोलण्याची माझी तरी इच्छा नाही.
विश्वासच उडाला पाकिस्तानवर अशा प्रकारच्या.
नाही, मला काय बोलायचं नाही याच्यावर.
आज जर इंदिरा गांधी काय केलं असं तुम्हाला वाटतं? कारण की एक व्हिडिओ
इंदिरा गांधींचा इतिहास मी आजच माझ्या एका लेखात लिहिलेला आहे की 1971चे युद्ध सुरू होण्याच्या आधी अमेरिकेच्या दौऱ्यावरती आपल्या परराष्ट्र मंत्र्यांना घेऊन इंदिरा गांधी गेल्या होत्या आणि व्हाईट हाऊसमध्ये जेव्हा त्यांना जेवण देण्यात आलं, म्हणजे प्रत्येक राष्ट्राध्यक्ष जेव्हा अमेरिकेत जातो तेव्हा त्याला जेवणासाठी व्हाईट हाऊसमध्ये आमंत्रित केलं जातं आणि त्या जेवणाला जगाचे सगळे प्रतिनिधी जे अमेरिकेत असतात, इतर राष्ट्रांचे सगळे त्या जेवणाला उपस्थित असतात.
हेनरी किसिंजर त्यावेळेसचे परराष्ट्र मंत्री आणि रिचर्ड निक्सन त्यावेळेसचे अध्यक्ष अमेरिकेचे, यांनी अतिशय धमकावणीच्या सुरात इंदिरा गांधींना तथाकथित समजवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही पाकिस्तानला हे करू नका, बांगलादेशची बाजू घेऊ नका, अमुक करू नका, तमुक करू नका. इंदिरा गांधींनी सांगितलं की भारत हा कुठल्याही राष्ट्रामध्ये स्वतःहून जात नाही, पण जर माझ्या शेजारच्या राष्ट्रामध्ये अत्याचार होत असतील, अनाचार होत असतील, तर त्या राष्ट्राबरोबर, त्यांच्याबरोबर, त्या लोकांबरोबर राहणं हा माझा नैतिक धर्म आहे, हा भारताचा धर्म आहे.
दहावीच्या विद्यार्थ्यांच्या निकालाची प्रतीक्षा अखेर संपली असून उद्या मंगळवारी 1 वाजता दहावीचा निकाल मंडळानं जाहीर केलेल्या संकेतस्थळावर ऑनलाईन पाहता येणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या सचिव देविदास कुळाल यांनी जाहीर केले. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाद्वारे पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर आणि कोकण या 9 विभागीय मंडळांमार्फत माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा घेण्यात आली होती. 5 मे रोजी इयत्ता 12वीचा निकाल लागला होता. तेव्हापासून 10वीच्या निकालाकडे विद्यार्थ्यांचे डोळे लागले होते. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे तसंच मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी 10वीचा निकाल 15 मे पर्यंत जाहीर करण्यात येणार असल्याचं अगोदरच स्पष्ट केलं होतं. विद्यार्थ्यांना विषयनिहाय गुण संकेतस्थळावरून उपलब्ध होतील. निकालाची प्रिंट देखील घेता येणार आहे. परीक्षेच्या उत्तरपत्रिकेचं पुनर्मूल्यांकन करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरून करण्यासाठी प्रथम उत्तरपत्रिकेची छायाप्रत घेणं अनिवार्य आहे. ही छायाप्रत मिळाल्याच्या दिवसापासून कार्यालयीन कामाच्या 5 दिवसात शुल्क भरून संबंधित विभागीय मंडळांकडे विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करणं आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्यांना उत्तरपत्रिकेचं पुनर्मूल्यांकन करायचं असेल त्यांनी अधिक माहितीसाठी संबंधित विभागीय मंडळाकडे संपर्क साधावा असं आवाहन मंडळानं केलं आहे.